नमस्कार. आजच्या या व्हिडिओ सेक्शनमध्ये आपण फेसबुकवर आपलं अकाउंट कसं तयार केलं जातं याविषयी माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इंटरनेट एक्सप्लोरर किंवा फायरफॉक्स किंवा असा कुठला ब्राउझर ओपन केल्यानंतर तिथे W W W dot Facebook dot com अशा वेबसाईटचं नाव द्यायचं आहे, म्हणजे हा स्क्रीन आपल्याला समोर दिसेल. त्यानंतर इथे त्यांनी सांगितलेलं आहे की इथे फर्स्ट नाव टाका. आपण इथे नाव टाकलं आहे, सरनेम टाका. त्यानंतर ईमेल किंवा आपण मोबाईल नंबर टाकू शकतो. तर आपण या ठिकाणी ईमेल टाकायचा आहे. आपल्याकडे जर ईमेल नसेल तर आपण तयार करायचा आणि मग टाकायचा, किंवा मग आपला मोबाईल नंबर टाकलं, त्यांचं कन्फर्मेशनसाठी असतात हे. बघा, मी ईमेल टाकला विजय पाटील तीनशे बेचाळीस dot I mean Yahoo dot com. पुन्हा री एंटर करायला विचारतोय तो. हे बघा, मी पुन्हा री एंटर केला. एक पासवर्ड त्यांनी आपल्याला विचारला आहे. आपण कुठलाही पासवर्ड या ठिकाणी देऊ शकतो वा आपण आपल्या ईमेलचा पासवर्ड दिला तरी काही हरकत नाही या ठिकाणी. मी पासवर्ड पुन्हा एक वेळा देतो. पासवर्ड मात्र आपण लक्षात ठेवावा. इथे तो बर्थडेट विचारतो आपल्याला की आपली बर्थडेट काय आहे, मेल आहात का फिमेल आहात आपण. आणि मग ह्या ठिकाणी बघा साइन अप आहे, साइन अप करतो आपण. हे बघा, ही माहिती भरलेली आहे. फेसबुकवर आपलं खातं कसं तयार करायचं याविषयी ही चर्चा व्हिडिओद्वारे चालू आहे, लाईव्ह आहे. साइन अप, मी साइन अप केल्यानंतर त्याने मला इथे काही फाइंड फ्रेंड वगैरे विचारले, काही फ्रेंड फाइंड करायचे का, तर आपले काही फ्रेंड्स असतील तर इथे आपण फाइंड आउट करू शकतो. तूर्त आपण हे स्किप करूया, म्हणजे नेक्स्ट म्हणूया आणि स्किप टेस्ट. त्यानंतर it look like Vijay dot Patil three four two Yahoo dot com एक मेसेज आला, it's not working, isn't working, to continue using Facebook please enter the valid email address.
मी तोच ॲड्रेस पुन्हा एक वेळ टाकूया. कंटिन्यू. आपण या ठिकाणी कंटिन्यू केलेला आहे. तर आपण या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हा वेगळा आपल्याला स्क्रीन बघायला मिळतो आहे. आपण त्या ठिकाणी ईमेल दिला होता आणि त्याला क्लिक केल्यानंतर त्यांनी आपल्याला असं सांगितलं होतं की ह्या ईमेल आणि आपल्या पासवर्डद्वारे लॉग इन करा. तर आपण ईमेल आणि पासवर्डद्वारे लॉग इन केलेलं आहे ती स्टेटमेंट वगळून या ठिकाणी. आणि please re enter the password, आपण पासवर्ड पुन्हा री एंटर करा असं विचारलेलं आहे त्यांनी. हे आपलं जवळपास इथे हे फेसबुकवरचं खातं तयार होत आहे आणि लॉग इन, ते बघा हे लॉग इन झालं आहे. त्या ठिकाणी सेव्ह पासवर्ड आणि आपल्याला हे अशा पद्धतीने लॉग इन होता आलेलं आहे. आणि आपण तो पासवर्ड आणि हे दिलं, आपल्या त्या ईमेलमध्ये आपण डॉट कॉम लिहायचो पण डॉट इन आहे. विजय डॉट पाटील तीनशे बेचाळीस at the rate of Yahoo dot कॉमच्या अगोदर, कारण तो आपल्याला नवीन ईमेलला I I D वा विचारत होता, तर त्या ठिकाणी कॉमच्या ठिकाणी व्हेरी सॉरी इन लिहायचं आहे. आणि जसं आपण इन लिहिलं आणि कन्फर्म नाव केल्यानंतर आपल्याला हे ह्या ठिकाणी आपलं खातं ओपन झालेलं आहे. तर हा बघा हा फेसबुकचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये मग गेम्स आहे, new found, update status, add photo, create आणि मग फ्रेंड तुम्ही बघू शकतात किंवा काय, तर इथे तुम्हाला फ्रेंड्स वगैरे कन्फर्म करता येतील नंतर किंवा कसे. तर हा जो काही प्रकार होता थोडक्यात मला आपल्याला सांगायचं होतं की कशा पद्धतीने आपल्याला ईमेल सॉरी फेसबुकवर खातं तयार करता येतं. तर आपण फेसबुकवर इथे खातं तयार केलं आणि त्यानंतर आपल्याला काय सर्च करायचे असतील तर इथे आपण सर्च करू शकतो कोणी आपले जे फ्रेंड्स असतील फेसबुकवर आणि त्यांना आपण मॅसेज पण किंवा त्यांना आपण फेसबुकच्या आधारे काही फोटोज, काही मॅसेज, काही एस एम एससुद्धा पाठवू शकतो. तर आपल्याला हा प्रकार समजला असेल तर हे व्हिडिओ दर्शन जे होतं ते फेसबुकवर कशा पद्धतीने अकाउंट तयार केलं जातं. Thank you very much.